जे घायाळ होते ना जास्त वेळ तेव्हा ते ना दुसऱ्या दिवशी फेकणं पडते आम्हाला.
अहो लगे आम्ही डायरेक्ट क्लिअर शिवाजी भाऊन सांगलं,
नाही तुम्ही आता हे क्लिअर आहे काय पोरल दनाटन.
शिवाजी भाऊन सांगलं तसं डायरेक्ट काम करून ठेवलं.
हम्म. आणि तसंच पाहिजे मग.
तर कसं आहे लगे कोणी म्हणतं असं खराब खेकडे रिकामी काम आहे ते.
हम्म. अरे यानं ते एकाच तगडं धरलं, ते मरणारच ते बरं का.
कोणतं नाही एखादं हे होतच त्याच्यामध्ये.
ते मुडेल. हम्म? ते तर तुटतं जे करतं त्याबद्दल नाही म्हणत मी, मी सांगू राहिलो फक्त.
हे असे असे खेकडे हे असेच तुम्हाला सांगतो, हे असे खेकडे लय फायद्याचे तुमच्या.
नाही पण मग आता आपल्याला ते आता काय फायद्याचे, आता उलट जे मोठाले जे सोडतीन पुढे चालून तर होतीन मोठाले.
पुढे चालून पुढे पुढे चालून पुढे चालून असं आहे ना ते तुम्हाला माझ्याकडे काय सांगा,
मोठ्याल्यापेक्षा आहे ना आपल्या छोट्याल्यापेक्षा आता हे जे मोठाले आहे ना हे पिल्ले सोडतीन ना कामाची राहील ना.
हे मादी मादी पाहिजे जादा करून.
हां माझ्या हे हे झालेलं का झालेलं असेल तर उचलून घ्या त्याला. नाही नाही जिवंत आहे.
नाही कोणताच नाही जाईल.
ठीक आहे. माझ्याकडे कुठं चालला?